बसपा गटनेते anand chandanshive विधानसभेसाठी भारिपच्या वाटेवर. बसपाचे नगरसेवक असताना anand chandanshive यांनी vanchit bahujan aghadi चे नेते ॲडव्होकेट prakash ambedkar यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. त्याचमुळे इतर पक्षातील बहुजन नेत्यांनी देखील आंबेडकरांना उघड पाठिंबा दिलाय. प्रकाश आंबेडकरांसाठी बहुजन समाजातील नेत्यांची आता मोठ बांधण्यात आली आहे. याच बहुजन आणि बसपाच्या 4 नगरसेवकांच्या जीवावर anand chandanshive हे vanchit bahujan aghadi कडून उत्तर विधानसभेची जागा लढवू शकतात असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून वर्तवला जातोय. सर्व जाती धर्मातील लोकांची कामे करणारे कार्यसम्राट ही जनतेने बहाल केलेली पदवी घेऊन स्वतःच्या हिमतीवर 4 नगरसेवक निवडून आणणारे मनपातील गटनेते म्हणून anand chandanshive हे सर्व परिचित आहेत. आपल्या विकास कामांच्या जीवावर मोदी लाटेत देखील चंदनशिवे यांनी 4 नगरसेवक निवडून आणलेत. बसपाच्या विरोधात जाण्याचं धाडस दाखवत राजीनामा अस्त्र काढून सर्व बहुजन नेत्यांना प्रकाश आंबेडकरांसाठी anand chandanshive यांनी एकत्रित आणलंय. याचा मोठा फायदा चंदनशिवे यांना होऊ शकतो. उत्तर विधानसभा मतदारसंघाचे vanchit bahujan aghadi चे उमेदवार anand chandanshive असू शकतात असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केला जातोय. सर्वांच्या गळ्यातील ताईत असणारे कार्यसम्राट anand chandanshive यांना MIM, Dhangar समाज, भारिप, बसपा या पक्षाच्या माध्यमातून निर्णायक मते मिळू शकतात. पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या कार्यपद्धतीला कंटाळलेले कार्यकर्ते देखील चंदनशिवे यांना पाठिंबा दर्शवू शकतात असा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केला जातोय.